तुम्हाला माहिती आहे का, आपल्याकडे ना कामोठ्यात तेजू किचनमध्ये छान कोंबडी वडे मिळतात. ते पण कुठले माहिती आहे का? कोकणचे.
कोकणचे कोंबडी वडे आणि ते आपले कामोठ्यात.
हो हो, चला तर बनवून दाखवते तुम्हाला छान कोंबडी वडे कोकण सारखे. या चला. हे आपलं वड्याचं पीठ आहे, जे आपण सात डाळी या सगळ्या मिक्स करून हे पीठ घेतलेलं आहे. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहे दोन चमचे हळद.
अच्छा ताई, कामोठ्यामध्ये कोंबडी वडे मिळतात ही गोष्ट कळली आम्हाला, पण तुमचं नाव काय आहे?
माझं नाव आहे वीणा देवलिया.
अच्छा.
तेजू किचनमध्ये तुम्हाला कोंबडी वडे खायला मिळते, कामोठ्यात सेक्टर सहा.
अच्छा, सेक्टर सहा मध्ये.
हो, स्पेशल चिकन कोंबडी वडे थाली आहे आपल्याकडे.
तर अच्छा, आता हे मीठ आणि हळद टाकली.
हो, मीठ आणि हळद टाकलेलं आहे.
अच्छा.
आता हा आपला मसाला, सिक्रेट मसाला.
अच्छा, सिक्रेट मसाला.
आता आपण सगळं मिश्रण एकजीव करून घेऊ. हे छान कणिक मळून झालेलं आहे, चांगलं मुरलेलं आहे. हे गोळे बनवूया.
अच्छा.
हे आपल्याला जसे ऑर्डर येतील तसं आपण हे पीठ मळतो आणि त्याप्रमाणे आपण वडे करून देतो. हे आपले गोळे झालेले आहेत, आता आपण थापून घेऊया.
अच्छा, हे काय काय घेतलं आपण?
हे आपण एक पिशवी घेतलेली आहे.
हं.
आपल्याकडे साधी तेलाची पिशवी किंवा अशी एक पिशवी घ्यायची, त्याला तेल लावायचं छानपैकी.
अच्छा,
हा आपला पिठाचा गोळा, छान असे वडे थापून घेऊया आपण.
हे रेडी आपली.
हो, रेडी आहे.
आणि आपण कोंबडी वड्याचे जे प्लेट आहे तुम्ही बोललात, तर त्यामध्ये किती व- वडे येतात आपले?
हो, एका थाळीत पाच वडे येतात.
पाच वडे येतात.
हो,
अच्छा, आणि साईज पण खूप मोठी आहे, एवढे मोठे वडे.
चला आता आपण हे वडे तळून घेऊया. तेल तापलेलं आहे आता. आता आपण हा वडा तेलात टाकूया. छान
टम फुगलेला आहे एकदम,
असा टम्म फुगलेला हा कुरकुरीत असा कोंबडी वडा तयार झालेला आहे.
तयार आहे.
हा आला पाचवा वडा आपला. चला आता कोंबडी वडे थाळी लावूया. हा रस्सा चिकन, ह्याच्यामध्ये एक पीस येतात. हे सुकं चिकन, ह्याच्यामध्ये चार पीस येतात. हा आपला अळणी रस्सा, हा अंडा करी, हा आपला कांदा लिंबू, हा इंद्रायणी राईस आणि ही सोलकढी आणि हे आपले कोंबडी वडे. ही आपली कोंबडी वडे थाली तयार आहे.
कोकणामध्ये कोंबडी वडे मिळतात, पण कामोठ्यासारख्या ठिकाणी आपल्याला कोंबडी वडे मिळणार आहेत. मंडळी, पाच कोंबडी वडे दिलेले आहेत, गरमागरम आहेत, हाताला भाजते एवढे. सोबत तुम्हाला इथे चिकनचा रस्सा दिलेला आहे, चिकन सुक्का दिलेला आहे, अंडा आणि त्यानंतर इंद्रायणी राईस. तुम्हाला तो वाडा कोलम पण ऑप्शन म्हणून मिळतो, पाहिजे ते घेऊ शकता. इकडे मस्त असं आळणी चिकन दिलेलं आहे. म्हणजे ट्राय करूया आता ताजं ताजं, आणि ते जसं रिक्वायरमेंट येईल, जशी ऑर्डर येईल तसं गरम गरम बनवून देतात देतात. बघू शकता एकदम फुगलेला आहे आणि हाताला भाजतोय एवढा मस्त कोंबडी वडा. हा, आणि विनाताईंनी मस्त असं कोंबडी वडे बनवलेले आहे. ट्राय करूया चिकन रस्स्याबरोबर.
म्हणजे कॉम्बिनेशन वेगळंच आहे, म्हणजे तुफान होतं एकदम घाटी मसाला आणि कोंबडी वडे कोकणी आणि सुपर. तुम्हाला जर या थाळीचा आनंद घ्यायचा असेल ना तर कामोठ्यामध्ये यावं यावं लागेल. सेक्टर सहा, तेजू किचन. ॲड्रेस पूर्ण मी खाली दिलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा, या इथे आणि आनंद घ्या. आणि तुम्हाला ताईची रेसिपी कशी वाटली, थाळी कशी वाटली कमेंट करून सांगा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. Tata, bye bye, take care, see you.